3 BHK flat मी रेंटेड घेतला आणि तिथं आम्ही शिफ्ट केलं. 3 BHK apartment आम्ही घेतला, त्यातला एक रूम त्यांनी कंपल्सरी लॉक करून ठेवला. ज्या दिवशी पहिल्यांदा आम्ही गेलो बघायला त्या दिवशी तो ओपन होता. त्या रूममध्ये एक बेड होता, एक आराम खुर्ची होती आणि काही जुने कागद, बसायचा टेबल अशा काही गोष्टी होत्या.
हं.
तर त्या फ्लॅटमध्ये गेल्यानंतर अशा काही घटना घडल्या ज्या आम्हाला एक्सपेक्टेड नव्हत्या.
बापरे!
म्हणजे 3-4 महिने मी त्या फ्लॅटमध्ये राहिलो.
हं.
त्या फ्लॅटमध्ये गेल्यानंतर सडनली असं वाटायचं की आपण कुठेतरी वेगळीकडे चाललोय. तर ते सुरुवातीला चांगलं वाटलं. बायको मुलीला घेऊन हॉलमध्ये बसली होती.
बरोबर.
संध्याकाळी 6ची गोष्ट आहे. बाथरूमचा दरवाजा जोर जोरात कोणतरी वाजवत होतं आणि माझी मुलगी माझ्या बायकोच्या मांडीवरती हॉलमध्ये बसलेली होती.
बापरे!
नंतर एक असं झालं की आम्ही तो घर सोडायचं ठरवलं. काही दिवसांनी मग त्या घरामध्ये सोडायचं ठरवलं. तर ते ठरवल्यानंतर आम्ही शिफ्टिंगला गेलो आणि मी सामान उतरवत होतो काही आणि अचानक माझा श्वासच थांबला.
हं. नमस्कार, राम राम, जय खानदेश. Cutting Pe meeting by Chetan Patil या पॉडकास्टवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून घ्या, कारण नंतर तुम्हाला अजिबात वेळ मिळणार नाही. मित्रांनो, स्वतःच्या आयुष्यातील खरे horror एक्सपिरियन्स शेअर करण्यासाठी आज सुप्रसिद्ध लेखक Shailesh Deshpande आज आपल्यासोबत आहेत. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
आपण चहा घेऊया आणि आजच्या पॉडकास्टला सुरुवात करूया.
हो, येस, नक्की.
सर, तुम्हाला लेखनाची आवड कशी लागली?
सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही मला इथं बोलवलं त्याबद्दल तुमचे आभार.
Thank you.
दुसरी गोष्ट म्हणजे लेखन हा माझा मूळचा आवडीचा विषय नव्हता किंवा लेखन मला सुरुवातीला जमेल असं मला कधी वाटलं नव्हतं. माझ्या आवडीचं क्षेत्र होतं कविता करणं.
बर.
मी शाळेपासून कविता लिहित आलोय, कविता करत आलोय, त्यात माझा इंटरेस्ट होता. 2016मध्ये माझ्या आयुष्यामध्ये एक अशी घटना घडली की ज्यानंतर तो अनुभव कागदावरती उतरवावा अशी माझी इच्छा झाली.
बर.
तो अनुभव कागदावरती उतरवून मी तो फेसबुकवरती टाकला की जस्ट लोकांनी काही प्रतिक्रिया येत आहेत का ते बघायला, आणि तो लोकांना खूप आवडला.
हां हां. अच्छा.
तो अनुभव म्हणजे माझ्या प्रतिलिपीवरची पहिली गोष्ट, भास आभास की आणखी काय.
हं.
ही घटना घडल्यानंतर फेसबुकला ती पोस्ट केली आणि त्यानंतर मला इतक्या लोकांचे फोन आले की हे तुमच्याबद्दल खरं घडलंय का.
हं. हां.
त्यानंतर मग मी लोकांना सांगायला सुरुवात केली की ही माझी गोष्ट आहे, नाही ही माझी गोष्ट आहे, म्हणजे ही गोष्ट आहे.
अच्छा, खरी गोष्ट आहे. अच्छा. हां.
तिथून मग मला काही लोकांनी सजेस्ट केलं की तुम्ही प्रतिलिपीवरती पोस्ट करा. तिथून मग प्रतिलिपीची माहिती मिळाली आणि मग प्रतिलिपीवरती 2017 मध्ये मी पहिल्यांदा ती गोष्ट पोस्ट केली आणि त्याला खूप चांगला प्रतिसाद आला.
हं. हं. बरोबर.
म्हणजे मला वाटतं पहिल्या 3-4 दिवसामध्ये 10-1 हजार लोकांनी ती गोष्ट वाचली आणि मग तिथून लेखनाला सुरुवात झाली.
बापरे बापरे. हं.
सर, मग ती कहाणी आम्हाला ऐकायला आवडेल, ती खरी गोष्ट काय होती?
भास, आभास आणि आणखी काही ही गोष्ट एका 3 BHK फ्लॅटमध्ये घडली होती.
अच्छा.
काही कारणास्तव मी माझ्या जुन्या घरातनं एका रेंटेड अपार्टमेंटमध्ये शिफ्ट केलं. 3 BHK flat मी रेंटेड घेतला आणि तिथं आम्ही शिफ्ट केलं. आणि त्या फ्लॅटमध्ये गेल्यानंतर समहाव त्या मालकाने आम्हाला सुरुवातीला सांगितलं की एक रूम आम्ही बंदच ठेवणार, ती तुम्हाला आम्ही देणार नाही. तर मला तिसऱ्या रूमची अशी काही गरज नव्हती. माझी फॅमिली 5-6 लोकांची आमची फॅमिली आहे, त्यामुळे 2 BHK आम्हाला सफिशियंट होत होता. पण आम्ही तशी ती 3 BHK apartment आम्ही घेतला, त्यातला एक रूम त्यांनी कंपल्सरी लॉक करून ठेवला. ज्या दिवशी पहिल्यांदा आम्ही गेलो बघायला त्या दिवशी तो ओपन होता. त्या रूममध्ये एक बेड होता, एक आराम खुर्ची होती आणि काही जुने कागद, बसायचा टेबल, अशा काही गोष्टी होत्या. तर आम्ही म्हणलं ठीक आहे, म्हणजे काय बंद केलं तर बंद केलं. मग आम्ही त्यांनी त्या दिवशी कुलूप लावला आणि आम्ही बाहेर पडलो तिकडनं. मग तो फ्लॅट आम्ही घेतला आणि राहायला गेलो. तर त्या फ्लॅटमध्ये गेल्यानंतर अशा काही घटना घडल्या ज्या आम्हाला एक्सपेक्टेड नव्हत्या.
बापरे.
म्हणजे 3-4 महिने मी त्या फ्लॅटमध्ये राहिलो. त्या फ्लॅटमध्ये गेल्यानंतर सडनली असं वाटायचं की आपण कुठेतरी वेगळीकडे आलोय. म्हणजे 3 मजली बिल्डिंग होती, ground floor, first floor, second floor.
अच्छा.
Second फ्लोअरवरती माझा जवळपास 1200-1300 स्क्वेअर फूटचा फ्लॅट होता.
बाप.
आणि त्या फ्लॅटमध्ये समोरच्या साईडला एक फ्लॅट होता, तो बंदच होता. म्हणजे अख्ख्या फ्लोअरवरती माझी एक फॅमिली होती. फ्लॅटच्या मागच्या बाजूला एक ग्राउंड होतं, तिथं पूर्ण बांबूची झाडं होती सगळ्या ह्याच्यामध्ये. तर आम्ही राहायला गेल्यानंतर पहिल्यांदा छान वाटलं की टेरेस पण आपलं, अख्खा फ्लोअर आपला, टेरेस पण आपलं, कुणाचा काही त्रास नाही, आपणच मालक अख्ख्या भागाचे.
आपणच मालक आहे बाबा.
तर ते सुरुवातीला चांगलं वाटलं. पण समहाव मग तिथं गेल्यानंतर पहिल्यांदा असं झालं की माझी मुलगी त्रास द्यायची, तर ती लहान होती त्यामुळे मी वयामुळे त्रास देत असेल. बरं, मी व्यावसायिक, मी बाहेर पडायचो, माझ्या घरातले बाहेर पडायचे, फक्त बायको आणि मुलगी दोघी जणी घरी असायच्या त्या. तर मग त्या घरामध्ये मग काही असे अनुभव यायला लागले की मुलगी एकटीच कुणाशी तरी बोलायची त्या वयातही.
बापरे.
म्हणजे ती बोलायची, गप्पा मारायची.
साधारण वय काय असेल तेव्हा तिचं?
मुलगी माझी त्यावेळेस 1.5 वर्षाची ते 2 वर्षाची होती.
बाप.
तर ती एकटीच कुणाशी तरी बोलायची, खेळायची. आम्हाला असं वाटलं की लहान मुले खेळते, कारण तोपर्यंत आम्ही त्या फेजमध्ये गेलो नव्हतो, आम्ही सगळे बाहेर होतो त्या फेजमधनं. तर मग असं व्हायला लागलं की माझा व्यवसाय कमी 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 व्हायला लागला त्या 3 महिन्यामध्ये. एक डिप्रेशन आल्यासारखं झालं. मग असं व्हायचं की मी रात्र रात्र खुर्ची टाकून नुसतं बसून राहायचो, झोपायचो नाही, रात्रभर बसायचो मी त्या खुर्चीवरती. पुढे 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 हा त्रास वाढत गेला. आणि एक सडन पॉईंटला काय झालं की मी माझ्या बायकोला आणि मुलीला तिच्या माहेरी पाठवून दिलं.
बर.
आणि मग त्या दिवशी रात्री बायको आणि मुलगी माहेरी गेल्यानंतर जे माझं जुनं घर होतं, आम्ही सगळे त्याच घरात मुक्कामी राहिलो काही कारणाने. म्हणजे असं स्वामींची कृपा होती किंवा महाराजांची कृपा होती, त्यामुळे आम्ही त्या घरी त्या रात्री गेलोच नाही. चावी विसरली किंवा दुसरी चावी हरवली, ही सगळी कारणं जुळून आली आणि आम्ही तिथं जुन्या घरातच आम्ही तो मुक्काम केला.
अच्छा.
आणि मग त्या रात्री बसल्या बसल्या मग एक एक जण अनुभव सांगायला लागला की अरे त्या घरामध्ये मला असं होतंय. म्हणजे एक साधं उदाहरण असं की वडील आंघोळीला गेले होते, बायको मुलीला घेऊन हॉलमध्ये बसली होती.
हां. बरोबर.
संध्याकाळी 6ची गोष्ट आहे. हा बाथरूमचा दरवाजा जोर जोरात कोणतरी वाजवत होतं.
बापरे.
वडील आतमध्ये आहेत आणि वडील आतून आवाज देत होते की माझ्या मुलीला आम्ही म्हणू म्हणायचो की दार वाजवू नको.
हां. हं.
आणि माझी मुलगी माझ्या बायकोच्या मांडीवरती हॉलमध्ये बसलेली होती. असे अनुभव असे हे इतके जास्त होते की नंतर एक असं झालं की आम्ही तो घर सोडायचं ठरवलं. काही दिवसांनी मग त्या घरामध्ये सोडायचं ठरवलं. तर ते ठरवल्यानंतर आम्ही शिफ्टिंगला गेलो आणि मी सामान उतरवत होतो काही, आणि अचानक माझा श्वासच थांबला.
हं. श्वास?
थांबला म्हणजे प्रचंड घाम आला, भरून आलं सगळं आणि मला काही सुचायला तयार नाही, चक्कर यायला लागली खूप, मला खूप त्रास व्हायला लागला.
बापरे. हां, हां. हां.
तर मग मी आईला म्हटलं की मला खाली घेऊन चल. वडिलांनी माझ्या गळ्यामध्ये रुद्राक्षाची माळ टाकली आणि आम्ही खाली गेलो. म्हणजे ते मला खाली घेऊन गेले. तोपर्यंत मी पूर्ण घामाने भिजलो होतो.
अच्छा.
आणि खाली गेल्यानंतर रस्त्याच्या पलीकडे गेलो, ते मला रस्त्याच्या पलीकडे घेऊन गेले आणि मग कुठेतरी मला श्वास लागला, म्हणजे मला कुठे श्वास घ्यायला आला, पाणी प्यायलो आणि मग मी परत वरती गेलोच नाही त्या घरामध्ये त्या दिवशी.
हां. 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 बापरे.
आम्ही तसंच घर बंद केलं आणि तसंच परत दुसरीकडे गेलो. पण त्या घरामध्ये व्हायचं काय माहितीये का, सतत आम्ही 5 लोक सोडून 3 लोक राहतात असं वाटायचं,
बापरे.
असा भास व्हायचा सतत.
3 लोक डायरेक्ट?
हा, पाठीमागचं ते रात्रीच्या वेळेस गेल्यानंतर ते बांबूची झाडं होती, ते थोडंसं त्याच्या पाठीमागं मैदान होतं.
हां. हां.
त्यानंतर घरामध्ये वावरताना सतत असं वाटायचं की आपल्या पाठीमागं काहीतरी फिरतंय, आपल्यासोबत काहीतरी फिरतंय. तर तो सगळा अनुभव मी माझ्या गोष्टीमध्ये लिहिला, त्या कथेमध्ये लिहिला आणि ती मी जेव्हा फेसबुकला पोस्ट केली तर लोकांचा फोन आणि लोक प्रत्यक्ष येऊन भेटायला लागले की हे खरंच तुमच्यासोबत झालंय का.
हं. हं. हं.
तर मग नंतर नंतर मग मी ते डिनाय करायला लागलो की हे
हं.
घडलंय म्हणून, कारण मग त्याला काहीतरी वेगळा अँगल मिळायला लागला.
हं. बरोबर. हं.
मग आम्ही हे तुमच्या चॅनलवरतीच पहिल्यांदा सांगतो मी. मग आम्ही सांगायला लागलो की ही माझी गोष्ट आहे. मग आता ती प्रतिलिपीवरती गोष्ट स्वरूपातच आहे.
बरोबर. हं.
लोक प्रतिलिपीवरती अजूनही ती गोष्ट वाचतात, अजूनही त्यांना भीती वाटते.
हं.
पण लोकांना जे वाचल्यानंतर भीती वाटते ते जवळपास 3 महिने आम्ही अनुभवलंय सगळं त्या घरामध्ये.
हो.
आणि भूत असतं का, तर मी म्हणेल की काहीतरी निगेटिव्ह एनर्जी असते. भूत असतं का नाही मला माहीत नाही, पण एक निगेटिव्ह एनर्जी असते जी तुमच्या आजूबाजूला वावरत असते आणि त्याचा प्रत्यक्ष अनुभव आम्ही त्या घरामध्ये घेतला.
हं. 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 हं.
मग काही महिन्यांनी मला आपल्याला एक उत्सुकता असते की नक्की आपल्यासोबत घडलंय ते समोरच्या माणसासोबत घडतं का.
हो. हं.
मग काही महिन्यांनी मी परत तिथं गेलो होतो त्या घरामध्ये बघायला.
अच्छा.
इथे एक दुसरी फॅमिली आली होती आणि त्यांच्याशी गप्पा मारता मारता कळलं की त्यांच्यासोबतही काही गोष्टी अशा घडतायत ज्या माझ्या बरोबर घडून गेल्या होत्या.
अच्छा. हम्म.
मग मला खात्री पटली की इथे नक्की काहीतरी आहे, म्हणजे काहीतरी तर आहे.
बापरे.
आणि माझ्याबरोबर एक बिहारी कामगार होता.
हा.
त्या बिहारी कामगाराला मी तिथे घेऊन गेलो होतो सामान शिफ्ट करायला.
अच्छा.
तर तो आता किती सामान शिफ्ट करता करता मला म्हणला, सेठजी यहाँ से जल्दी निकलते, यहाँ पे कुछ है, एक छोटी बच्ची मुझे दिख रही है यहाँ पे.
हा. बाप रे.
आणि त्याची लिंक अशी होती की माझी मुलगी खेळायची
हा.
एका म्हणजे ती खेळायची कुणासोबत, कुणाशी खेळायची माहित नाही, पण ती खेळायची त्या घरामध्ये एकटी असताना.
हम्म.
तर आता हा ह्याला काय ते माहित नव्हतं, पण तो मला म्हणला की सेठजी यहाँ पे मुझे एक छोटी बच्ची दिख रही. मी म्हणलं ठीक आहे, म्हणजे काहीतरी तर असेल.
हम्म.
मग मी ती सगळी गोष्ट लिहिली आणि तिथून माझ्या लिखाणाला सुरुवात झाली.
बापरे. माइट बी तिला लहान मुलगी दिसत असेल जी, माइट बी देवाला माहिती, कारण की लहान मुलं.
देवाला माहित, म्हणजे मी स्वतः माझ्या आयुष्यातली हार्ड फेज अनुभवली तिथे. काही व्यावसायिक परिणाम झाले खूप, रिलेशन वरती काही परिणाम झाले किंवा घरगुती भांडणं असतील, बाहेरचे काही गोष्टी असतील, तर या सगळ्या गोष्टी तिथं अनुभवल्या त्या काळामध्ये.
हम्म. हम्म.
फिजिकली मेंटली माणूस पूर्ण फेडअप होऊन जातो त्या गोष्टीमध्ये.
सगळ्या बाजूने निगेटिव्ह.
निगेटिव्ह एनर्जी थोडक्यात असं आहे की तुम्ही चांगलं करायचा खूप प्रयत्न करता, पण काहीतरी वाईट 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 तुमच्यासोबत घडत असतं. तर तो एक अनुभव तिथं मला आला आणि मग तिथून मी माझ्या लिखाणाला सुरुवात दिली. म्हणजे ती वाईट गोष्ट मला काय देऊन गेली, तर ती माझ्यातला लेखक जिवंत करून गेली.
बरोबर, बरोबर. म्हणजे वाईट गोष्ट ही पूर्णतः वाईट नसते, चांगलं शोधायचं असतं.
हा, वाईटातून आपण काहीतरी चांगलं शोधायचं. तर कदाचित मी असं म्हणतो की तो प्रसंग महाराजांनी माझ्या आयुष्यामध्ये घडवला, त्याच्या मागचं कारण होतं की कुठेतरी माझ्यातला लेखक बाहेर यायचा होता आणि तिथून माझ्या लेखनाच्या प्रवासाला सुरुवात झाली.
बरोबर, बरोबर. हम्म.
आणि मग वेगळे वेगळे प्रकार मी प्रतिलिपीवरती लिहित गेलो आणि आता लोकांना आवडत गेले, लोकांच्या प्रतिक्रिया येत गेल्या आणि एक शैलेश देशपांडेच्या पुढे लेखक म्हणून नाव लागलं.
हम्म. हा. हम्म. क्या बात आहे, क्या बात आहे. म्हणजे खरंच तुम्ही जो थरारक अनुभव सांगितला आता, त्यात तुम्ही गुंतून न राहता तुमच्यातला लेखक बाहेर निघाला स्वामी कृपेने, हे खरंच आहे.
हा हा हा
आणि खरंच तुमच्या स्टोरीज ज्या आहेत आता त्या लोकांना खरं आहे का खोटं आहे त्याच्या पलीकडे त्या किती इंटरेस्टिंग आहे हे जास्त महत्वाचं पार्ट आहे.
बरोबर आहे,
कसं आहे, प्रत्येकाचा अनुभव असतो, तो सांगता पण येत नाही आणि तो भास असतो.
बरोबर आहे,
आणि आता माझ्यासोबत तरी झालं तर मी त्याला जस्टिफाय पण नाही करू शकत की हे कम्प्लिटली रॉंग आहे का राईट आहे, आणि व्हायला पण नको माझी अशी माझी इच्छा आहे.
बरोबर आहे. <laughs> नाही, मी तर म्हणेल की खरं तर हा अनुभव यावा.
<laughs> हम्म.
कसं असतं ना की भूत ही संकल्पना आपल्याकडे फक्त भीती या संकल्पनेशी जोडलेली.
हम्म. बरोबर आहे.
म्हणजे कारण आपण काय करले, लहानपणापासून झी horror शो बघितलाय, रामसेचे पिक्चर बघितले, मग आपल्या डोक्यामध्ये भूत ही संकल्पना कशी आहे की एक असा कुजलेला चेहरा, घाणेरडे हातपाय असे नख वाढलेले, केस वाढलेले, असं काहीतरी भूत.
हम्म.
तर भूत हा म्हणजे टिपिकल रामसेचं भूत, जखमी, रक्त वाहतंय कुठं वाहतंय.
पांढरी साडी वगैरे टिपिकल मध्ये.
भूत ही संकल्पना तशी नसावी असं माझं म्हणणं आहे, माझं मत आहे.
हम्म.
माझ्या तुम्ही कुठली गोष्ट वाचलीत ना, तर माझ्या एखाद्या गोष्टीमध्ये कुठंतरी कथेचा भाग म्हणून मी ती गोष्टीमध्ये भूत हे अशा वियर्ड भूत टाकलेलं आहे एखाद्याच गोष्टीमध्ये, पण माझ्या प्रत्येक गोष्टीतलं भूत वेगळं आहे.
हम्म. हम्म.
का तर भूत ही संकल्पना कधी माझ्या दृष्टीने संपणार नाही.
हम्म.
जर तुम्ही पॉझिटिव्ह गोष्ट सोबत ठेवताय तर निगेटिव्ह गोष्ट तुमच्या सोबत राहणार. आणि कोणी बघितलंय की त्याला जखमा झाल्या त्याच्या अंगावरती, त्याच्या चेहऱ्याचं मांस लोंबतंय, त्याच्या शरीराचे हाडं वाढली आहेत, नखं वाढली आहेत, कुणाला माहितीये?
बरोबर. हम्म.
कुणीच प्रत्यक्ष तुम्ही बघितल्यानंतर तो अनुभव सांगायला जिवंत तर राहायला पाहिजे.
बरोबर.
तर असं नाहीये, भूत हे वातावरणात भीती निर्माण करून तुम्हाला घाबरवतं असं माझं मत आहे.
हम्म.
किंवा भूत म्हणण्यापेक्षा निगेटिव्ह शक्ती, कदाचित ते थोडंसं ओव्हर स्टेटमेंट होतंय, पण कुठलीही निगेटिव्ह शक्ती ही वातावरणामध्ये तयार होऊन तुम्हाला भीती दाखवते किंवा तुम्हाला त्या वातावरणाची भीती वाटते.
हम्म. हम्म. हम्म.
It's a 3D, 4D, 5D experience.
बरोबर.
भीती हा एक्सपिरियन्स आहे, तुम्हाला तो अनुभव येतो का तर ते वातावरण तसं झालेलं असतं, आजूबाजूला कधी झाडाची फांदी पडते, कधी दरवाजा जोरात आपटला जातो आणि त्या एक्सपिरियन्समध्ये ती भीती डेव्हलप होत जाते.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
आणि ज्यावेळेस लेखक म्हणून आपल्याला ती लिहायची असते त्यावेळेस त्या 3D एक्सपिरियन्समध्ये वाचकाला घेऊन जायचं असतं.
हम्म.
तर मला माझ्या कथेमध्ये ते करायला आवडतं. मी थोडक्यात तुम्हाला भूताची गोष्ट सांगण्यापेक्षा मी तुम्हाला भूताचा एक्सपिरियन्स द्यायचा प्रयत्न करतो.
बरोबर, बरोबर. बरोबर, बरोबर. तर अजून काही एक्सपिरियन्स आले असतील तुम्हाला, तुम्हाला शेअर करावं असं वाटतं?
एक्सपिरियन्स म्हणजे माझ्या बहुतेक गोष्टी ज्या आहेत ना त्या एकतर मला कोणीतरी त्याचा बेस सांगितलाय की त्यांच्यासोबत असं घडलं, ते मी काही गोष्टी कथारूपामध्ये मांडल्या.
बरोबर. हम्म.
तर आता त्याच्यामध्ये मला एक प्रेम नावाची गोष्ट माझ्याकडे आहे.
हम्म.
तर माझी भूताची ही भास आभास वाचल्यानंतर मला एका वाचकाचा फोन आला की माझ्यासोबत एक अशी घटना घडली आहे.
हम्म.
तर त्यांनी मला ती त्यांच्या काही मोघम शब्दामध्ये सांगितल्यानंतर मी ती कागदावर उतरवली आणि मग ती प्रेम नावाची गोष्ट तयार झाली. त्याच्यामध्ये असं होतं की त्या लेडीला साधारणतः वयाच्या 12व्या 13व्या वर्षी मासिक पाळी आली आणि शाळेत असताना आली आणि शाळेच्या मधल्या सुट्टीत आली.
अच्छा. हम्म.
तर त्या मधल्या सुट्टीमध्ये ती डबा खात होती झाडाखाली बसून एका शाळेच्या ग्राउंडवरती, आणि समहाव ते झालं आणि त्यावेळेस ते तिला ती एक अंगावरती सावली पडल्यासारखं झालं तिला कसलं तरी.
हम्म. अच्छा.
आता हे कितपत खरं आहे काय माहीत नाही, मी गोष्ट म्हणून सांगतोय, तुम्ही गोष्ट म्हणून ऐका, कारण मी रेकमेंड करेल की यातली माझी प्रत्येक गोष्ट ही तुम्ही गोष्ट म्हणूनच ऐका.
हम्म. हम्म. बरोबर.
त्याच्या तुम्ही मुळापर्यंत शोधायला गेल्यानंतर त्या गोष्टी, कारण त्या निगेटिव्ह एनर्जी आहेत शेवटी, त्याचा त्रास तुम्हाला कुठे ना कुठेतरी आयुष्यामध्ये होतो.
बरोबर. मुळापर्यंत शोधायला गेलं की तुम्ही हरवून जाल.
हा, मुळापर्यंत शोधायला गेला की ते मूळ काहीतरी विचित्र असतं.
<chuckles> असेल तर बरोबर.
तर त्या लेडीला तो अनुभव आला आणि तिने मला सांगितलं की तुम्ही याची गोष्ट लिहाल का? मी लिहायला सुरुवात केली, ती गोष्ट लिहिली गोष्ट ती.
हम्म.
तर साधारणतः तिने मला ज्यावेळेस ही गोष्ट सांगितली त्यावेळेस त्या लेडीचं वय होतं 50 वर्ष आणि तिचं लग्नच झालं नाही, म्हणजे लग्न झालं पण ते टिकलंच नाही.
हम्म. अच्छा.
तिला शेवटपर्यंत ती सावली तिच्यासोबतच वावरत होती.
अच्छा.
म्हणजे तिचं शेवटचं वाक्य तिने मला असं सांगितलं होतं की मी आज 50 वर्षाची आहे आणि त्यांनी माझं अजूनही लग्न होऊन दिलेलं नाही.
बापरे! तर नेमकं काय होतं तिच्यासोबत?
म्हणजे तिला ती सावली तिच्या अंगावरती पडली आणि तो तिच्या शरीरात म्हणजे यायला लागला, असं तिचं म्हणणं होतं.
हां. प्रवेश केला त्याने. हां.
की त्या गोष्टीमध्ये ती हिरोईन जी आहे ती असं म्हणते की तो माझ्यासोबत यायला लागला, तो सतत मला दिसायला लागला, त्याचा भास मला सतत व्हायला लागला.
हम्म. हम्म.
आणि शाळेमध्ये गेल्यानंतर तो सोबत असायचा.
हं.
मग मी एका मुलाच्या प्रेमात पडले. लग्नाच्या काळामध्ये परत लग्न झालं माझं. आणि समहाव पहिल्या दिवशी ज्यावेळेस आमचं पहिली रात्र जी होती तिथं तो अचानक बाहेर आला खूप वर्षांनी आणि त्यांनी माझ्या नवऱ्यावरतीच अटॅक केला.
अच्छा. हं. बापरे!
आणि तिथनं माझ्या फॅमिलीला, सासरच्या लोकांना असं वाटलं की मी वेडी आहे.
हं.
मग त्यांनी मला नवऱ्यापासून लांब ठेवायला सुरुवात केली.
हां.
असं करता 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 शेवटी माझा डिवोर्स झाला.
हं.
मग मी शाळेत एका नोकरी करायला लागले आणि नंतर असं झालं की तो मला सवयीचा होऊन गेला
हां.
की आता तो आहेच सोबत, म्हणजे बाकी कुणी नसलं तरी तो सोबत आहे.
हं.
शेवटी मी त्याला ऍक्सेप्ट केला, कम्फर्टेबल होऊन गेले की मला आता याच्याशिवाय पर्यायच नाहीये.
कम्फर्टेबल होऊन गेले बा. हं.
मी सगळं केलं, मी देवळात जाऊन आले, मी मशिदीत जाऊन आले, कुठं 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 प्रत्येक ठिकाणी मी जाऊन आले, पण मला तात्पुरता रिलीज काय असेल तर मिळाला. पण जसं मी माझ्या गोष्टीमध्ये सांगतो की भूत कधीच जात नाही, तर ते कधीच जात नाही, ते तिथंच असतं. फक्त तुम्हाला काही वेळासाठी तो एक पॉज देतो.
हां.
का तर तेवढ्या वेळामध्ये तुमची पॉझिटिव्ह एनर्जी वाढलेली असते, तुमच्या भोवती पॉझिटिव्ह एनर्जीचं एक कडं झालेलं असतं, तिथे ते येऊ शकत नाही म्हणून तेवढ्या वेळ तुम्हाला ते रिलीफ देतं.
हं.
पण ते तुम्हाला सोडून जात नाही किंवा तुम्हाला सोडलं तरी ते दुसरीकडे कुठेतरी जातं, पण ते जगातून नाही होत नाही.
हं. नाही.
तर प्रेम स्टोरी अशीच आहे की ती बाई 50व्या वर्षापर्यंत सफर करत होती. आता ती आहे का नाही मला माहित नाही, कारण ती गोष्ट सांगितल्यानंतर, ती कागदावर उतरल्यानंतर परत आमच्या दोघांमध्ये कधीच बोलणं नाही झालं.
हं. बरं.
पण तिने मला सांगितलं होतं की हा माझा वैयक्तिक अनुभव आहे, हा तुम्ही उतरवा. तुम्ही तो कागदावर उतरवून त्याची ती प्रेम नावाची गोष्ट केलेली.
बापरे! सर, किती कठीण आहे की या एनर्जीने तुमच्या शरीरात म्हणजे तिने ऑलमोस्ट शरीरात वास केला, प्रवेश केला आणि ते आता 50 वर्षापर्यंत, 50 म्हणजे एक तरी 32-33 वर्षापर्यंत सोबत असणं आणि
चेतन, कसं आहे ना की तुम्हाला एका गोष्टीचा आपण ऍक्सेप्ट केली पाहिजे.
हं, हं,
आपल्याकडे असं म्हणतात की देव अंगात येतो, काही लोकांमध्ये देवाचं वार येतं, देवी अंगात येते, मग त्यांना लोक जाऊन पाया पडतात.
हं, हं. बरोबर.
तुम्ही ती लोक गोष्ट मान्य करता ना की देव अंगात येतो, बरोबर.
हो.
दुसरी गोष्ट, देव अंगात आल्यानंतर लोक त्याला जाऊन प्रश्न विचारतात, काही काही गोष्टी करतात.
हं.
जर देव अंगात येऊ शकतो तर मग निगेटिव्ह एनर्जी का नाही येऊ शकत?
Definitely, definitely.
अंगात येणं म्हणजे काय थोडक्यात, तर तुमची ग्रहस्थिती असेल किंवा तुमच्या वीक पिरियड असेल, जो तुमचा मानसिक वीक पिरियड असेल, ग्रहांची स्थिती थोडीशी वीक असेल, त्या काळामध्ये जर तुम्ही अशा एखाद्या शक्तीच्या जवळपास गेलात, ती शक्ती तुम्हाला हार्मफुल कधीच नसते, म्हणजे शक्यतो नसते, असं माझं मत आहे.
हं, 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 हं.
प्रत्येक लेखकाची धारणा वेगळी असते, प्रत्येकाचा त्याच्यामध्ये अभ्यास वेगळा असेल, पण माझ्यातला लेखक जो डेव्हलप झालाय तो या विचाराचा आहे की ती एक अडकलेली शक्ती आहे किंवा तो अडकलेला आत्मा आहे, अडकलेली पॉवर येते, त्यांना सुटायला मार्ग नाहीये, ते मार्ग शोधतायत.
बरोबर आहे. हां. हां. हं.
कुठंतरी ते तुमच्याशी कम्युनिकेट ज्यावेळेस करतात त्यावेळेस त्यांना असं वाटतं की तुम्ही त्यांना त्यांच्या अडचणीतनं सोडवाल, आणि कदाचित 100 लोकांपैकी तुम्ही एक असता की जे तुमच्याशी कम्युनिकेट करू शकता, किंवा 10,000 लोकांमध्ये एक व्यक्ती असते की ज्यांच्याशी ते कम्युनिकेट करू शकतात.
येस. हां. बरोबर आहे.
नाहीतर लोक असं सांगतात ना की मी भानगडला गेलो, मी भूताच्या जागेवरती जाऊन आलो, मला काहीच झालं नाही, मी इकडे गेलो, मला काहीच झालं नाही.
हं. नाही, नाही. येस.
तर ते त्यांना असं वाटतं की तुम्ही कम्युनिकेशनला योग्यच नाहीये.
नाही, त्यांनी इग्नोर केला तुम्हाला.
हा, त्यांनी इग्नोर केलं म्हणून तुम्हाला काही झालं नाही.
बरोबर.
10,000 लोकांपैकी एक माणूस असा असतो की जो त्यांच्या कामाचा असतो, ज्याला ते त्याच्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतात, त्याच्याशी बोलतात किंवा त्याच्याशी संवाद साधायचा प्रयत्न करतात.
बरोबर. हम्म.
पण त्या परत त्या 10,000 लोकांपैकी 10,000 लोक म्हणजे ज्यांना कळत असेल, समजा आपण जर समजा 10 लाख लोकांमधले 10,000 लोक परत पकडले तर त्यातले जे 9,995 लोकांना त्याचीच भीती वाटते की हे आपल्याशी का बोलतोय किंवा हे आपल्या जवळ काही येतंय.
हम्म. हा.
5च लोक कम्युनिकेट करू शकतात जे पुढे जाऊन त्यांना त्याची कधी चर्चा करणार नाहीत, असेच 5 लोक कम्युनिकेट करू शकतात फक्त.
हम्म. बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर.
पण त्या स्पिरिटशी कम्युनिकेट करायला तुमचं पण नशीब पाहिजे, तुम्हाला पण ताकद पाहिजे, जी तुमच्या आमच्यामध्ये नाहीये. त्यामुळे आपल्याला भ्यायचं कारण नाहीये बेसिकली.
बरोबर. बरोबर. जसं सर तुम्ही म्हटले की ती निगेटिव्ह एनर्जी कधीच तुम्हाला हार्मफुल नसते बहुतेक वेळेस, कारण त्यांच्याकडे त्यांचे बी नियमावली असते. त्यांना काही सुपर पॉवर नाही की कोणाच्याही घरात किंवा कोणालाही त्रास द्यायचा. त्यांचे काही नियम ठरलेले असतात की त्याच ठिकाणी ते जास्त ऍक्टिव्ह असतील. अदरवाईज मग त्यांनी आपल्याला आतापर्यंत ओव्हर पॉवर केलं असतं, राज्य केलं असतं त्यांनी.
हो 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 हो
कारण किती लोक मरतात दिवसभरात, त्यांनी डेफिनेटली आपल्याला ओव्हर पॉवर केलं असतं.
हो.
तर गण आणि हे तुम्ही मानतात का की प्रत्येक एक विशिष्ट गणवाल्यांना दिसतात आणि किंवा जाणवतं?
असं ज्योतिषशास्त्र सांगतं. माझा काही ज्योतिषाचा अभ्यास नाहीये.
अच्छा.
ज्योतिषशास्त्र असं सांगतं, असं म्हणतात की काही विशिष्ट म्हणजे मनुष्यगण असलेल्या माणसाला त्याचा जास्त त्रास होतो किंवा पायाळू माणसाला ते दिसतं.
हम्म, हम्म, हम्म,
तर असू शकतं त्याच्यामध्ये काय आपण म्हणजे असंच असेल असं मला नाही माहिती, ठामपणे मी नाही सांगू शकत, असू शकतं.
हम्म.
आता त्याच्यामध्ये आता मी म्हणजे लेखक हा प्रकार काय असतो की त्याला जिथं गोष्ट दिसेल तिथं तो उचलत असतो.
प्रमाण वाढ कमी असं. बरोबर बरोबर.
तर आता पायाळू नावाची माझी एक गोष्ट आहे.
हम्म.
त्या पायाळू नावाची गोष्ट साधारणतः 60व्या दशकामध्ये घडलेली गोष्ट आहे.
अच्छा.
तर त्या गोष्टीमध्ये असं आहे की एक फॅमिली आहे ज्याच्यामध्ये एक मोठी मुलगी आहे, तिला 2 मोठे भाऊ आणि मग त्यांच्यापेक्षा मोठी ती होती. म्हणजे घरामध्ये 2 मुलं आणि 6 मुली 7 मुली अशी फॅमिली आहे ती मोठी, आणि त्यापैकी ही सगळ्यात मोठी मुलगी होती.
बर. हम्म.
ही पायाळू होती.
अच्छा, पायाळू म्हणजे?
पायाळू म्हणजे असं म्हणतात की जिचा जन्म होताना जी म्हणजे उलटी बाहेर आली, म्हणजे थोडक्यात आधी पाय आलेत असं असं म्हणजे मला मी स्वतः पायाळू नाहीये किंवा मी बघितलं नाही पायाळू माणूस कसं असतं ते, पण असं म्हणतात.
आधी पाय आलेत. हा. येस. हम्म,
तर तिला समहाव असं व्हायचं की तिला ते दिसायचं भूत,
हम्म.
तिला ते भूत दिसायचं आणि तो भूत ती पेठेत राहायला होती.
पुण्यात.
हा, म्हणजे पुण्यामध्ये. मी त्या गोष्टीमध्ये तिचा ते असं पिक केलं की ती पेठेत राहायला होती.
हम्म.
पुण्यामध्ये एका जुन्या वाड्यात ती राहायला गेली आणि तिथे विहीर होती, त्या विहिरीवरती पहिल्यांदा तिला ते भूत दिसलं, ज्याला मानकाप्या नावाचं भूत म्हणतात.
बरोबर.
मानकाप्या म्हणजे ज्याला मान नाही असं भूत,
अच्छा, कापलेली असते मान.
मान कापलेली म्हणजे बिन मानेचं भूत थोडक्यात, त्याला मानकाप्या म्हणतात भूतांच्या ह्याच्यामध्ये.
हम्म,
तर त्या मानकाप्याने पहिल्यांदा तिला विहिरीवरती दर्शन दिलं, तिच्या विहिरीवरती, तिच्या घरातल्या वाड्यातल्या विहिरीमध्ये. आणि मग त्या मानकाप्याने तिला सतत बोलायचा प्रयत्न केला.
तर आता ती लहान होती, ती त्याला पहिल्यांदा बघितल्या बघितल्या चक्कर येऊन पडली. बाकी घरात कुणाला दिसत नव्हतं, फक्त तिला दिसायचं. काही दिवसांनी ती येतोय समोर. मग तिने त्याला विचारलं की तुला काय पाहिजे? मग त्यांनी सांगितलं की तू मला तुझा मोठा भाऊ दे, म्हणजे ज्येष्ठ दे आणि सोनं घे.
सोनं म्हणजे धन.
सोनं म्हणजे धन घे, जे जुनं जमिनीत गाडलेलं धन असतं किंवा पुरलेलं धन असतं, असं काहीतरी धन तू घे आणि त्याच्या बदल्यात मला तुझ्या घरातला मोठ्याचा जीव दे, मोठ्या भावाचा किंवा मोठ्या मुलाचा घरातला जीव दे.
ओके ओके. मोठ्या भावाचं.
तर त्याला म्हणतात पायाळू, अशी ती त्या रिलेटेड गोष्ट आहे. मग तिचे वडील तिला घेऊन गेले. त्याच्यामध्ये तिच्या पायावरती काय त्यांनी ते जुन्या काळामध्ये ते बिब्याच्या फुल्या घालायचे, तशा घातल्या आणि मग तिला ते दिसायचं बंद झालं. तर ह्या सगळ्या गोष्टी ह्या आपल्याकडं असं म्हणतात काही लोक की घडून गेल्यात, काही लोक म्हणतात अंधश्रद्धा आहे. तर हे ज्याचं त्याचं ज्यांनी त्याची स्वतःच्या मतानुसार घ्यावं, त्याच्यावरती कोणालाही असा आग्रह नाही की हे असंच आहे.
काही फोर्सफुली काही नाही.
आम्ही लेखक ते लिहायचा प्रयत्न करतो. काही लोक सांगतात की हे आमचा वैयक्तिक अनुभव आहे किंवा हे आमच्या बाबतीत घडलंय किंवा ज्याच्या बाबतीत घडलेलं असतं त्याला ते रिलेट होतं. म्हणजे तुम्ही जाता जाता एखाद्या वाटेवरती 10 वेळा ज्यावेळेस फिरता आणि त्यावेळेस तुम्ही बाहेर येऊन तुम्हाला बाहेर पडल्यानंतर तुम्हाला असं वाटतं की यार मी तर इथेच होतो, मी कुठं गेलोच नाहीये, पण मला याच वाटेवरती का मी फिरलो?
हां. बरोबर. हां.
मग तुम्ही कुठेतरी वाचता की तुम्हाला चकवा लागू शकतो किंवा चकवा नावाचा एक प्रकार असतो.
हां. येस.
मग तुम्ही रिलेट करता की अरे तो तर चकवा होता.
खरंय खरंय.
ही गोष्ट तुम्ही सायंटिफिकली घ्यायला गेले की कदाचित तुम्हाला त्या रस्त्यावरनं बाहेर पडायला समोर रस्ता होता पण तुम्हाला तो दिसला नाही.
दिसलं नसेल.
मग जे अंधश्रद्धा मानत, म्हणजे ह्याला अंधश्रद्धा म्हणतात, ती लोक काय म्हणतात की समोर तर रस्ता होता, तुला दिसला नाही, तुझी चूक आहे. पण त्या सर्टन पिरियडमध्ये त्याला का दिसला नाही समोरचा रस्ता, हे त्याचं त्यालाच माहिती.
बरोबर.
का तेवढ्या काळापुरता तो रस्ता बंद झाला होता, का तेवढ्या काळापुरता त्या रस्त्याने त्याला पुढे जाऊन दिलं नाही, का तेवढ्या काळापुरता तो त्याच्या गाडीचं हँडल त्या साईडला वळलंच नाही.
नाही.
अनेक कारण आहेत.
हो, याचं प्रमाण नाही देऊ शकत सर आपण.
ह्याचा तुम्ही जो सफर करणार आहे तोच मानणार आहे.
एक्झॅक्टली.
म्हणजे तुम्ही जोपर्यंत एक्सपिरियन्स घेत नाही तोपर्यंत कधीही कुठलंही भूत आहे ह्यावरती कुणीही विश्वास ठेवणार नाही किंवा ती निगेटिव्ह एनर्जी आहे.
बरोबर.
मी स्वतः त्या पिरियडमधनं गेलो असेल तरी माझं स्वतःचं असं अजूनही मत आहे की ती निगेटिव्ह एनर्जी असते. त्याला भूत हा टॅग द्यायचा का नाही हे समोरच्यानी ठरवावं, पण मी म्हणेल की ती निगेटिव्ह एनर्जी आहे जी तुमच्या माझ्या आजूबाजूला भरपूर प्रमाणामध्ये, खूप प्रमाणामध्ये, आत्ता पण तुमच्या माझ्या आजूबाजूला ती भरपूर प्रमाणामध्ये निगेटिव्ह एनर्जी आहे.
हां.
किंवा ते ज्याला तुम्ही भूत म्हणा, स्पिरिट म्हणा, काही म्हणा, हे तुमच्या माझ्या आजूबाजूला आत्ता खूप आहे.
बरोबर.
पण आत्ता त्यांनी तुमच्याशी संपर्क करावा एवढी तुमची आत्मिक ताकद नाहीये किंवा तुमचं ग्रहमान तसं नाहीये किंवा त्याला ती परवानगी नाहीये.
हां.
ह्या तीन गोष्टी आत्ता आहेत ज्यामुळे ते तुमच्यापर्यंत आजूबाजूला असलं तरी तुमच्याशी कम्युनिकेट करू शकत नाही. ज्यावेळेस त्याला ती परवानगी मिळेल, ज्यावेळेस तुमचे ग्रहतारे असे होतील, त्याच वेळेस तुमच्याशी ते कम्युनिकेट करेल, त्याच वेळेस तुमच्याशी ते बोलेल आणि त्यावेळेस मग तुम्हाला कळेल की हा काहीतरी एक आहे जे जे तुम्हाला कम्युनिकेट करतं.
हम्म. बरोबर. हम्म.
म्हणजे चांगल्या गोष्टी घडतात, वाईटही घडतात,
एक्झॅक्टली. ते म्हणतात ना की मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, तसं एक्सपिरियन्स झाल्याशिवाय लोकांना भरोसा बसत नाही, जाणवणार नाही.
ते जाणवणार नाही की असं काही आहे.
आणि त्याला जसं तुम्ही म्हटले की तुमचं तुमचं तुम्ही मेंटली किती स्ट्रॉंग आहात, तुम्ही किती पॉझिटिव्ह आहात, तुम्ही कोणत्या वातावरणामध्ये उठतात बसतात, तुमचं स्पिरिच्युअल पॉवर किती आहे, तर त्यानुसार ते निगेटिव्ह एनर्जी तुमच्यावर इम्पॅक्ट करतात.
येस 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 किती आहे, किती आहे,
त्यांना पॉवर आहे नाही आहे, त्यांना फायदा होईल का नुकसान, जे जे असेल ते पण सेफ राहायचा प्रयत्न करतात.
ते त्यांच्यावर अवलंबून आहे. म्हणजे थोडक्यात काय ना की तुम्ही प्रवासाला निघताना तुमच्या बॅगेमध्ये जर काही तुमचं खायच्या गोष्टी ठेवल्या तर जरी तुम्हाला रस्त्यामध्ये खायला काय मिळालं नाही तरी तुमचं पोट भरलं जातं.
हम्म, हम्म,
तसंच आहे की जर तुमच्याकडे तुम्ही ज्या गुरुला मानता, ज्या गुरुचा तुम्ही धावा करता, त्या गुरुला जर तुम्ही सोबत ठेवलं तर अशा गोष्टी तुम्हाला त्या पॅकेट फूड सारख्या असतात की तुम्हाला समोरनं अटॅक होतोय किंवा तुम्हाला भूक लागली आहे, तुम्हाला खायला काहीच नाहीये, पण तुमच्याकडे काहीतरी तुमच्या बॅगेमध्ये तुम्ही घेऊन चाललाय, तो ठेवा गुरुचा तुमच्या पाठीमागे, स्पिरिच्युअल ठेवा तुमचा बॅकअप आहे, म्हणजे तुम्हाला रस्त्यात काहीच नाही मिळालं तरी तुमचं पोट भरलं जातं.
हम्म, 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 हम्म. Backup plan. हम्म.
तसं तुम्हाला कितीही आजूबाजूला भीती असली तरी तुमच्या त्या पॅकेट फूडमुळं ती भीती किंवा ती निगेटिव्ह एनर्जी तुम्हाला पुढं चालायला प्रवृत्त करत राहते.
Yes. हम्म. Great, great. Sir, स्वामी भक्तीमध्ये तुम्हाला स्वामींचे काही अनुभव वगैरे आलेत का?
नाही, स्वामींचे मला तसे अनुभव म्हणजे चांगलेच अनुभव असतात प्रत्येकाला, पण मी गोष्टीमध्ये तो माझा वैयक्तिक अनुभव नाही आहे, पण मी त्याच्यावरती एक गोष्ट लिहिली प्रवासाचा सोबती म्हणून.
हम्म. अच्छा. हम्म.